कुणाकुणाला कुरकुरीत मांदेली खायला आवडते? नमस्कार, मी अंतरा, Antara home व्लॉगमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी आणलेले मांदेली फ्राय आणि मांदेलीचा रस्सा. तर इथे मी मांदेली मस्तपैकी कोकम लावून ठेवलेली आहे आणि आपण मसाल्याचं साहित्य बघूयात. कांदा घेतलेला आहे, 2 खोबरं घेतलेले, टोमॅटो, कोथिंबीर, धणे, अद्रक, लसूण आणि ही लाल मिरची. आता हे छान वाटून घ्यायचे. आता इथे टोप तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकलेले आहे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. मस्तपैकी कढीपत्त्याची पानं छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण लसूण टाकूयात. आता ही लसूण मस्तपैकी लाल झाली की आपण हे वाटलेला जो मसाला आहे आपला तो आपण त्याच्यामध्ये फ्राय करून घेऊयात. मांदेलीचा रस्सा बनवणं एकदम इझी आणि सोपं आहे. मच्छीला लागणारा मसाला वाटून घ्यायचा आणि मस्तपैकी फोडणी द्यायची. आता हा मसाला आपण तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊयात. मांदेलीचा रस्सा ना चवीला खूप छान लागतो. जसा बोंबलाचा आणि आपल्या कोलंबीचा रस्सा लागतो ना, त्याच प्रकारे मांदेलीचा रस्साही खूप चवीला छान लागतो. आणि मांदेली जरा काटेरी असते, त्यामुळे मुलं खायला कंटाळतात म्हणून मी जास्त आणत नाही, पण चवीला खूप छान कालवण लागतं याचं. तर आज मला छान मांदेली भेटली म्हणून मी घेऊन आले. आता इथे मी हळद टाकलेली आहे आणि हे छान एकजीव करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत आपला हा मसाला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये, जेणेकरून आपल्या रश्श्याला मस्तपैकी एक तेलाचा तवंग येईल. आता ही मांदेली आपण ह्या रश्श्यामध्ये सोडून देऊयात आणि त्याच्यानंतर मीठ ॲड करूयात आणि लागेल तसं पाणी ॲड करूयात. आता ही मांदेली मी छान त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये ॲड केलेले आहे. थोडेसे चिटे उडत आहेत बाहेर आणि मसाल्यामध्ये थोडंसं पाण्याचा अंश असणार आहे, त्यामुळेच हे होतं आहे, कारण टमॅटोला थोडं पाणी असतं. आता हे छानपैकी मिक्स करून घेतले आणि त्याच्यामध्ये मी आता हे पाणी ॲड करते. आपल्याला पाणी जसा रस्सा हवा असेल तसा ॲड करायचा. आता इथे मी 4-5 कोकमाच्या साली आहेत त्या ॲड करते आणि हे छान आपण मिक्स करून घेऊयात. मस्तपैकी रस्स्याचा कलर बघू शकता, खूप छान आला आहे. आता मीठ ॲड करून घ्यायचं आणि छानपैकी 1-2 उकळी आणली की आपली मांदेली लगेचच शिजून तयार होते. वरून कोथिंबीर टाकून आपला हा मांदेलीचा रस्सा तयार आहे खाण्यासाठी. आता आपण बघूयात मांदेलीचा रस्सा तर आपला तयार झालेला आहे. मांदेली फ्राय कशी करायची ते बघूयात. आता मांदेली वेगवेगळ्या प्रकारे फ्राय करतात, तर मी इथे कुरकुरीत मांदेली तयार करण्यासाठी मांदेलीला मस्तपैकी कोकम, लाल तिखट, हळद, मीठ असं सगळं लावून ठेवलेलं आहे आणि हे थोडं 15 मिनटं मी लावून ठेवलं होतं. आता मी ह्याच्यामध्ये ताटामध्ये रवा घेतला आहे, हा बारीक रवा आहे आणि याच्यामध्ये आपण 3 चमचे बेसनाचं मिक्स करून घेऊयात. जशी मच्छी असेल त्या क्वांटिटीमध्ये आपण हा आपला मसाला घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी लाल तिखट थोडंसं, कारण आपण मांदेलीला लावलेले आहे आणि मांदेली अशी भरगच्च नसते, पातळ असते, तर ती तिखट होऊ शकते, जास्त मीठ असलं तर खारट होऊ शकते, म्हणून अंदाजेच कमी कमी थोडं ॲड करायचं. आता इथे हळद आणि अर्धा चमचा मीठ ॲड केलं आणि हे छानपैकी आता मी मिक्स करून घेणार आहे. आणि जसं तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होतात ना मांदेली, त्याचप्रमाणे बेसननी पण छान कुरकुरीत होतात. आणि बेसननी ह्याला कोटिंग चांगलं बसतं, कारण बेसननी एक वेगळी टेस्ट याला लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तांदळाच्या पिठामध्ये आपण नेहमीच मच्छी फ्राय करतो, पण आपण बेसनमध्ये इतकीशी मच्छी फ्राय करत नाही. तर बघा तुम्ही एकदा बेसन आणि रवा मिक्स करून कोटिंग करून मच्छी फ्राय करून बघा, खूप छान टेस्ट येते याला. आता आपण ह्याला मस्तपैकी कोटिंग करून घेतलेलं आहे आणि फ्राय पॅनवरती तेल गरम करून घेते आणि मग आपण हे ह्याच्यामध्ये फ्राय करून घेऊयात. आता मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि फ्राय पॅनवरती मच्छी फ्राय करून घेणार आहे. कुरकुरीत एकदम कडक अशी मांदेलीचा काटा एकदम बारीक असतो. लहान मुलांना खायला खूप त्रासदायक आहे, पण मोठी माणसं कुरकुरीत केल्यानंतर मस्तपैकी खाऊ शकतात आणि मांदेलीला टेस्ट पण खूप छान असते. तर इथे मी सगळ्या मांदेली मस्तपैकी लावून घेतलेल्या आहेत पॅनमध्ये आणि ह्या छानपैकी स्लो गॅसवरती 10 ते 15 मिनटं एक साईडनी पचून द्यायचे आहेत. आता आपली एक साईडून छान मस्त मांदेली पचलेली आहे. आता आपण हिला उलटी करून घेऊयात आणि दुसरीकडून पण तिला छानपैकी कुरकुरीत करून घेऊयात. मांदेली ना अशीच खायला खूप छान लागते. वरून मस्तपैकी लिंबू पिळून एकदम टेस्ट एक नंबर असते. तर आता इथे छानपैकी मी मांदेली पलटून घेते आणि थोडीशी कुरकुरीत करून घ्यायची, जेणेकरून तिची टेस्ट एकदम मस्त येते. आता आपली मांदेली मस्त कुरकुरीत झालेली आहेत, आपण ही काढून घेऊयात आणि आपली मांदेली मस्तपैकी आता ही कुरकुरीत तयार आहे.
मी माझं ताट रेडी करून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मंडळी, माझं मी ताट रेडी करून घेतलेले आहे. इथे बघू शकता मांदेलीचा रस्सा, मांदेली फ्राय, बांगडा फ्राय, त्याचबरोबर भात, लिंबू, कांदा आणि मस्तपैकी चपाती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.